नमस्कार, नम्रताज रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. श्रावण महिना हा एक धार्मिक, सांस्कृतिक आणि नैसर्गिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा महिना मानला जातो. हा महिना भक्तिभाव, सण, उत्सव आणि नैसर्गिक सौंदर्याने भरलेला आहे. श्रावण महिन्यात प्रत्येक वाराला व्रतवैकल्ये केली जातात. व्रताच्या निमित्ताने उपवासही केले जातात. पण उपवासाला तेलकट तुपकट खाण्याचा कंटाळा येतो, म्हणून अशा प्रकारे कमी तेलकट आणि अगदी पौष्टिक असे पोटभरीचे थालीपीठ उत्तम पर्याय आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी इथे तुम्हाला रेसिपी शेअर करत आहे, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निःशुल्क आहे. आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग उपवासाचे थालीपीठ झटपट बनवायला सुरुवात करूया. उपवासाचे थालीपीठ बनवण्यासाठी प्रथम आपण बटाटे अगदी व्यवस्थितपणे मॅश करून घेऊया. त्यासाठी इथे मी सहा छोट्या आकाराचे बटाटे अगदी व्यवस्थितपणे उकडून नंतर त्याची साले काढून घेतली आहे. आता मॅशरमध्ये बटाटे घालून अशा प्रकारे अगदी व्यवस्थित मॅश करून घेऊया. त्यानंतर जे राहिलेले बटाटे आहे तेही मी अशाच प्रकारे अगदी व्यवस्थितपणे मॅश करून घेत आहे. पाहू शकता सर्व बटाटे मी अगदी व्यवस्थितपणे मॅश करून घेतले आहेत. आता त्यामध्ये तीन चमचे आलं, हिरवी मिरची आणि कोथिंबीरीची पेस्ट घालूया. कोथिंबीर जर आवडत नसेल तर स्किप करू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून प्रथम हे सर्व जिन्नस अगदी व्यवस्थित हाताने एकजीव करून घेऊया. त्यानंतर मिश्रणाला बाइंडिंग यावी यासाठी इथे मी एक वाटी साबुदाणा आणि भगरीचे पीठ घेतले आहे. तुम्ही उपवासाची भाजणीही घेऊ शकता. आता अशा प्रकारे सर्व जिन्नस हातानेच व्यवस्थित एकजीव करून घेऊया. इथे मी जास्त मसाले वापरत नाही आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लाल तिखट किंवा जिरेपूडही इथे वापरू शकता. पाहू शकता अशा प्रकारे अगदी व्यवस्थितपणे हलक्या हाताने पीठ मळून घ्यायचे आहे आणि मीडियम सॉफ्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता सर्व जिन्नस मुरण्यासाठी भांड्यावर झाकण ठेवूया. आता हे पीठ आपण साधारणतः पाच मिनिटे रेस्ट करण्यास ठेवूया. साधारणतः पाच मिनिटानंतर पाहू शकता पीठ अगदी व्यवस्थित मुरले आहे. लगेचच आपण थालीपीठ थापायला घेऊया. त्यासाठी इथे मी एक पोळपाटावर बटर पेपर ठेवला आहे. बटर पेपरवर अशा प्रकारे तेलाने हाताने ग्रीस करून घ्यायचे आहे. त्यानंतर जे आपण थालीपीठासाठी मिश्रण तयार करून घेतले होते ते अशा प्रकारे त्याचा गोळा घेऊन अगदी हातावर हलक्या हाताने व्यवस्थित गोलाकार द्यायचा आहे. त्यानंतर जो आपण गोळा घेतला होता तो अशा प्रकारे हाताने व्यवस्थित हलक्या हाताने थापून घ्यायचा आहे आणि थापत असताना त्यावर थोडेसे तेलही लावायचे आहे आणि एकसारखा गोळा अगदी पातळ होईस्तोवर व्यवस्थित थापून घ्यायचा आहे. पाहू शकता मिश्रण अगदी परफेक्ट असे तयार झाले आहे, त्यामुळे लगेचच व्यवस्थित स्प्रेड होत आहे. अशा प्रकारे अगदी व्यवस्थितपणे थालीपीठ थापून घ्यायचे आहे. पाहू शकता किती परफेक्ट थालीपीठ तयार झाले आहे. आता लगेचच ते आपण भाजून घेऊया. त्यासाठी आधीच मी गॅसवर एक पॅन गरम करत ठेवला आहे. आता ब्रशने अशा प्रकारे पॅनला तेल लावून घेऊया. फक्त थेंबभरच तेल लावून घ्यायचे आहे. आता जे आपण थालीपीठ थापून घेतले होते ते अशा प्रकारे हलक्या हाताने पॅनवर घालूया आणि अलगद असा जो बटर पेपर आपण लावला होता तो अगदी व्यवस्थितपणे काढून घेऊया. आता गॅसची फ्लेम लो टू मीडियम करत दोन्ही बाजूने थालीपीठ अगदी खरपूस भाजून घेऊया. पाहू शकता किती परफेक्ट रंग थालीपीठाला आला आहे. अशाच प्रकारे दुसरी बाजू अगदी खरपूस भाजून घेऊया आणि आलटून पालटून भाजून घेत असताना वरून अशा प्रकारे ब्रशने तेलाने ग्रीस करून घेऊया आणि दोन्ही बाजूने अगदी थालीपीठ खरपूस भाजून घेऊया. पाहू शकता दोन्ही बाजूने थालीपीठ अगदी खरपूस भाजले गेले आहे. लगेचच ते आपण एका जाळीवर काढून घेऊया. अशाच प्रकारे अजून एक थालीपीठ मी तुम्हाला भाजून दाखविते आहे. त्यासाठी थालीपीठ अगदी व्यवस्थितपणे थापून घेतल्यावर त्यावरील बटर पेपर अशा प्रकारे अलगद काढून घ्यायचा आहे. त्यानंतर एक बाजू खरपूस भाजली गेल्यानंतर पलटून दुसरी बाजू तशाच प्रकारे अगदी दाबून दाबून थालीपीठ व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचे आहे, म्हणजे ते आतपर्यंत भाजले जाते. पाहू शकता थालीपीठ दोन्ही बाजूने खरपूस भाजले गेले आहे. तेही आपण त्याच जाळीवर अगदी व्यवस्थितपणे काढून घेऊया. अशा प्रकारे तयार झाले उपवासाचे थालीपीठ. हे थालीपीठ तुम्ही दह्याबरोबर किंवा शेंगदाण्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता. फारच अप्रतिम अशी लागते. उपवासाला काय बनवायचे हा प्रश्न पडतो, तेव्हा अशा प्रकारे थालीपीठ बनवून तुम्ही त्याचा आस्वाद घेऊ शकता. एक जरी थालीपीठ तुम्ही खाल्ले तरी पूर्ण दिवसभर पोट भरलेलेच राहते. म्हणून अशा प्रकारे उपवासाच्या दिवशी उपवासाचे थालीपीठ तुम्ही बनवून पहा आणि त्याचा आस्वाद घ्या. फक्त हे थालीपीठ बनवताना घ्यावयाची काळजी म्हणजे यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. जे जिन्नस आपण घेतले आहेत ते बटाट्याच्या मिश्रणात अगदी व्यवस्थित एकजीव होतात, म्हणून पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. त्यामुळे जे आपण पीठ तयार करून घेतले ते पातळ होण्याची शक्यता असते. शिवाय इथे मी जास्त मसाल्यांचा वापरही नाही केला आहे, त्यामुळे हे थालीपीठ सात्विकतेने परिपूर्ण असे आहेत.
जर तुम्हाला मसाले घालायचे असेल तर तुम्ही घालू शकता, पण उपवासाला जास्त मसाले खाल्ले जात नाहीत म्हणून इथे मी वापरले नाही आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच झटपट साध्या सोप्या आणि सुटसुटीत अशा रेसिपीसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.